नमस्कार, UmaShekhar aadhyatma या यूट्यूब चॅनलचा एक खास व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि व्हिडिओच्या खाली ओम महालक्ष्मी नमः असे कमेंट करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. हिंदू धर्मात शमीचे रोप खूप शुभ आणि पवित्र मानले जाते. असे मानले जाते की ही वनस्पती शनीच्या वाईट प्रभावांना कमी करण्यास मदत करते. अशा परिस्थितीत बरेच लोक त्यांच्या घरात शमीचे रोप लावतात. शनिदेवांना शमीचे रोप खूप प्रिय आहे. तो घरात ठेवून त्याची नियमित पूजा केल्याने खूप शुभ फळे मिळतात आणि शनिदेवाचा आशीर्वाद देखील मिळू शकतो. परंतु वास्तुशास्त्रात शमीचे रोप लावण्यासाठी काही महत्त्वाचे नियम सांगितले आहेत. जर तुम्ही घरात वास्तूनुसार योग्य दिशेने हा पवित्र वनस्पती लावला तर तो खूप फलदायी मानला जातो. चुकीच्या ठिकाणी किंवा चुकीच्या दिशेने शमीचे रोप लावल्याने तुम्हाला अनेक समस्यांना तोंड द्यावे लागेल. अशा परिस्थितीत वास्तूनुसार घरात शमीचे रोप कुठे लावावा आणि त्याच्या संबंधित काही विशेष नियम सविस्तरपणे जाणून घेऊयात. घरात शमीचे रोप लावणे आणि त्याची चांगली काळजी घेणे कुटुंबातील सर्व सदस्यांच्या जीवनात सकारात्मकता आणते. अशा परिस्थितीत तुम्ही शुभ दिवशी घरात शमीचे रोप लावू शकता. वास्तुशास्त्रानुसार शनिवारी घरात हे शुभ रोप लावणे सर्वोत्तम मानले जाते. यामागील कारण म्हणजे शमीचा रोप शनिदेवाशी संबंधित आहे. अशा परिस्थितीत शनिवारी घरात ते लावल्याने खूप शुभ परिणाम मिळतात. याशिवाय शनी जयंतीच्या विशेष प्रसंगी तुम्ही शनीचे रोप देखील लावू शकता. असे केल्याने घरातून नकारात्मकता ऊर्जा दूर होते आणि त्याच्या जागी सकारात्मक ऊर्जा वाहू लागते. वास्तुशास्त्रानुसार घरात योग्य दिशेच्या ठिकाणी शमीचे रोप लावणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुम्ही ते चुकीच्या ठिकाणी ठेवले तर ते अशुभ परिणाम देऊ शकते. अशा परिस्थितीत घरात शमीचं रोप लावताना दिशेची विशेष काळजी घ्या. असे मानले जाते की शमीचे रोप नेहमी ईशान्य दिशेला लावावा. हे करणे सर्वोत्तम मानले जाते. याशिवाय तुम्ही हे रोप घराच्या उत्तर दिशेला देखील ठेवू शकता. असे केल्याने घरातील वाया जाणारा खर्च कमी होतो आणि पैशाची कमतरताही हळूहळू संपू लागते. असे मानले जाते की योग्य दिशेने शमीचे रोप लावल्याने घरात समृद्धी येते आणि गरिबी दूर होते. अशा परिस्थितीत हे शुभ रोप लावण्यापूर्वी योग्य दिशेची काळजी घ्या. घरात शमीचे रोप लावण्यापूर्वी ते चुकूनही शौचालय किंवा बाथरूमजवळ ठेवू नये, याची विशेष काळजी घेतली पाहिजे. असे केल्याने व्यक्तीच्या घरात नकारात्मकता पसरू शकते. वास्तुशास्त्रानुसार घरात स्वयंपाकघराजवळ शमीचे रोप ठेवणे देखील निषिद्ध मानले जाते. तसेच जिथे तुम्ही रोप ठेवले आहे तिथे सावली किंवा अंधार नाही याची काळजी घ्या. अशा ठिकाणी रोप ठेवणे शुभ मानले जात नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ शमीचे रोप ठेवता येते. असे मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार त्यावर सूर्यप्रकाश पडतो. ते रोप अशा ठिकाणी ठेवावे जिथे त्यावर सूर्यप्रकाश पडतो. असे केल्याने वनस्पती नेहमीच हिरवीगार राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात कधीही शमीचे रोप ठेवू नये. जो पूर्ण सुकलेला असेल किंवा त्याची फुले आणि पाने सुकलेली असतील तर असे रोप घरात ठेवू नये.
असे मानले जाते की या प्रकारची वनस्पती घरात नकारात्मकता निर्माण करू शकते. घरात शमीचे रोप लावण्यासोबत त्याची नियमित पूजा करणे देखील खूप फलदायी मानले जाते. शनिवारी या रोपाजवळ दिवा लावावा. तसेच ओम शम शनिचराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांची विशेष कृपा भक्तावर राहते. घरात शमीचे रोप लावताना वास्तूच्या सर्व नियमांचे पालन केल्याने आजूबाजूच्या वातावरणात नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊ लागते. तसेच घराच्या आणि कुटुंबातील सदस्याच्या जीवनात सकारात्मकता टिकून राहते. शनिवारी घरातील रोप लावले आणि त्याची पूजा केली तर घरात नेहमीच सुख समृद्धी राहते. असे मानले जाते की घरात शमीचा रोप लावल्याने व्यक्तीला हळूहळू शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि शनिदेवाचे विशेष आशीर्वाद कुटुंबातील सदस्यांवर राहते. ही वनस्पती व्यक्तीच्या जीवनातील दुर्दैव दूर करू शकते आणि जीवनातील समृद्धी आणू शकते. वास्तूनुसार घरात शमीचा वनस्पती लावल्याने शनिदेवाच्या आशीर्वादाने व्यक्तीचे नशीब बदलू शकते आणि संपत्तीत वाढ होऊ शकते. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.